मोरया. जय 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 महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा लाडका राहुल टाकतोय पुढचं पाऊल. तुमचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललोय आमचा गणराया गणपती बाप्पा याला आणण्यासाठी. तर माझा मोठा भाऊ, दोघे जण आम्ही चाललोय. आता खाली थांबलेत आमचे मामा, मामाचा मुलगा वगैरे थांबलाय. तर अशा प्रकारे मामा थांबलेले आहेत आमचे, अमोल शेठ आलेले आहेत, सिद्धू शेठ एक कलाकार. तर चालले आता मस्त गणपती आणायला आणि गणपतीसाठी मस्त आमचे असे एकदम तीन चाकाचे मस्त रिक्षा आम्ही इथं उभा केलेले आहे मामाचे. तर गणपती आणायला जायचं आहे आम्हाला. चला. अरे मग मामा फुल टकाटक, मामा मामाचे स्माईल. चला गाडी घे ना. हे आमची डोंबिवली. ए, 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 कुठं चाललो? कुठं कुठं चाललो? कुठं चाललो? गणपती बाप्पा. हा मामा फुल फॉर्म मध्ये येतात. चला चला, गणपती बाप्पा मोरया, मोरया. मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. घ्या, चला.
सुंदर अशा एकदम मस्तपैकी गणपतीच्या मूर्ती.
सारखं सारखं ते निघत.
मोरया. हा, हे ब्लॉगच आहे माझा डायरेक्ट. हा ब्लॉग आहे डायरेक्ट. Brand Rahul. हा, लिंक पाठवतो मी. मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. चला या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गाडी बघून ये, त्या साईडने जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. सावकाश जा, सावकाश जा. गणपती बाप्पा. मग आबा काय म्हणतोय? निवांत. आबा खास गणपतीसाठी आलेला आहे आमच्या इकडे मुंबईला. मग पोर भाया काय म्हणतो?
एकदम मस्त.
एकदम भारी का? विषय हार्ड. गणपती बाप्पा हा.
मोरया. मग काय घेऊन गेला ना मग तेच म्हणलं ना. हा.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
वर्षभर शेतात राब राब राबा, वर्षभर शेतात राब राब राबा आणि गणपती आगमनासाठी आलाय
कानेगावचा
कदमांचा आबा.
वा वा.
कदमांचा आबा.
वा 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 वा. चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 जय मोरया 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 जय जय मोरया मोरया जय. गणपतीचा जय जयकार. मोरया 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 गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मोरया.
जय.
काय झालं? ए, आमच्या घरी गणपती बाप्पा आला. डंग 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 डंग. ए, वहिनी, डंग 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 टकंग डंग डंग टकंग डंग डंग टकंग. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणरायाच झालंय आमच्या घरी आगमन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.